ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
भारी असेल?
बी जे पीचा कमळ.
म्हणजे काय कारण काय त्याच्या मागे काही असं?
काम चांगलं करत आहे.
अच्छा, मोहोळांचं. आणि धंगेकरांचं काही तर कधी येणं वगैरे काही?
ते कामच म्हणजे कामं करायला संधी मिळायला पाहिजे ना. आता सत्ता असली तर संधी येते.
मोहोळ येतील ना मोदींच्यामुळं, मोदींचं हे होऊन कामामुळं त्यांना फायदा होईल त्यांना.
मग मोदी
काय मोहोळांचं लॉकडाऊन काळच्या काळातलं, कोविड काळातलं काळातलं काम आहे, जनतेपर्यंत गेलेले आहेत ते, तो महत्त्वाचा विषय आहे.
सध्या काँग्रेस बाजी मारेल असं वाटतंय धंगेकर, अ, कारण धंगेकरांनी कसब्यासारखा अवघड गड मिळवून दाखवलाय आधी.
पीचा चांगला उमेदवार दिलेला आहे असं मला वाटतंय, तरी बी जे पीचं निवडून यावं असं आपल्याला वाटतं.
ह्यामध्ये मोहोळ एक नंबरवर निवडून येणार म्हणजे येणारच, कमीत कमी पन्नास हजाराच्या पुढे येतील.
मग आपल्याला कोण कोण?
हो, माहिती आहे. मा हां
आहे? नाव काय त्यांचं?
मोहोळ आणि दुसरे काँग्रेसचे काय होय?
धंगेकर.
हां, धंगेकर.
आपल्याला कोण वाटतं, कोण निवडून येईल किंवा कोणाचं पगडा भारी असेल?
बी जे पीचा कमळ.
म्हणजे काय कारण काय त्याच्या मागे काही असं?
काम चांगलं करत आहे.
अच्छा, मोहोळांचं. आणि धंगेकरांचं काही तर कधी येणं वगैरे काही?
ते कामच म्हणजे कामं करायला संधी मिळायला पाहिजे ना. आता सत्ता असली तर संधी येते.
अच्छा अच्छा म्हणजे देशात सरकार तुम्हाला कोणाचं हवं आहे म्हणजे?
पण बी जे पीचं, कारण ते बोललेलं ते खरं करून दाखवतात सध्या. आता आपण जे जे त्यांनी सांगितलं ते प्रत्येक गोष्ट खरी करून दाखवतात. सुधारणा किती झाली आहे बघा ना, प्रत्येक गोष्टी तुम्हाला दिसेल.
मुरली मोहोळ, धंगेकर आणि आहे मोरे, Vasant More, More, More.
B J P
तर कसं कसं वाटतं ह्या वेळेस, मग कसं होईल
कोणाची कोणातली लढत चुरशीची होईल का एकतर्फी होईल?
मोहोळ येतील ना मोदींच्यामुळं, मोदींचं हे होऊन कामामुळं त्यांना फायदा होईल त्यांना.
मग मोदींचं विजन अकिबा चारशे पार हे पूर्ण होईल का?
तसं नाही सांगतात ते, बाकीच्या अख्ख्या भारतातलं सांगू शकत
ते- नाही नाही, सगळ्यातलं महत्त्वाचं म्हणजे कसं आहे, मोळ काय मोहोळांचं लॉकडाऊन काळच्या काळातलं, कोविड काळातलं काळातलं काम आहे, जनतेपर्यंत गेलेले आहेत ते, तो महत्त्वाचा विषय आहे.
कोण बाजी मारेल मग?
पवारांचा पक्ष, परत बी जे पीचा पक्ष आणि शिवसेना हे एकत्र असल्यामुळं पहिले धंगेकर आले होते तेव्हा ते तिन्ही पक्ष एकत्र होते. आता हे तिन्ही पक्ष इकडं आले, त्यामुळं धंगेकरांची जरा थोडी मतं कमी होतील. आता ह्यांना ते त्याचा बेनिफिट मिळेल मोहोळला. आणि सदाशिव शनिवार नारायण कोथरूड हा भाग सगळा बहुतेक म्हणजे ही
सगळ्यात मध्ये कसं आहे, चेहरा बघून लोक आणि मोदींचं हे बघून ते होईल, फरक पडेल, करिश्मा पडेल.
लोकसभा निवडणूक लागली आहे भारतामध्ये, तर पुण्यात तीन उमेदवार आहेत, त्यांची नावं माहिती आहेत का आपल्याला?
हो, माहिती आहे.
काय नाव आहे?
वंचितकडून वसंत मोरेंना मिळालेलं आहे, धंगेकर आहेत आणि मोहोळ आहेत.
तर कोण येईल असं मला वाटतं याच्यामधून?
सध्या काँग्रेस बाजी मारेल असं वाटतंय धंगेकर.
अच्छा, म्हणजे तुम्हाला काँग्रेस म्हणून काय काय का म्हणून?
वाटतंय काँग्रेस?
अ, कारण धंगेकरांनी कसब्यासारखा अवघड गड मिळवून दाखवलाय आधी. उमेदवार तिघीपैकी कम्पॅरेटिव्हली चांगला आहे.
मग पुण्यात धंगेकर आणि भारतामध्ये कोणा सरकार यावं असं वाटतं?
अ, स- बदल हवा वाटतोय. दहा वर्ष झालं हो.
म्हणजे पूर्ण
लढत एकतर्फी होईल का?
एकतर्फी तर नाही होणार, ते काही सांगता येणार नाही शेवटी लो म्हणजे आपल्या, पण होईल, एकतर्फी नाही होणार पण चुरशीची होईल.
चुरशी. हा, अच्छा.
ओके. तर अ, अ, लोकसभेची निवडणूक चालू आहे. अ, देशाला तुम- तुम्हाला कोणतं पद हवं आहे असं वाटतं?
अं, सध्या मोदीचं काम बघता मोदी सरकारच आपल्याला दोन हजार चोवीसला यावं अशी अपेक्षा आहे आणि पुण्यातून आपण बी जे पीचा चांगला उमेदवार दिलेला आहे असं मला वाटतंय. तरी बी जे पीच निवडून यावं असं आपल्याला वाटतं.
तर अबकी बार चारसो पार हे त्यांचं ध्येय होईल का सर?
अं, होईल, बऱ्यापैकी होईल असं वाटतंय, कारण त्यांचे काम आणि रस्त्याचे प्रोजेक्ट वगैरे बघता आणि सर्व अटल सेतू वगैरे बघता असं एक आशा आहे की मोदी सरकार पुन्हा एकदा निवडून येईल.
पुण्यातली लढत एकतर्फी होईल का चुरशीची होईल?
चुरशीची होईल, कारण अं, काँग्रेसमधून धंगेकर आहेत आणि मो शरद मोहोळ आहेत, ते बी जे पीकडून आहेत असं वाटतं. दोघं पण लोकप्रिय आहेत ना, Murlidhar Mohol सॉरी
मुरलीधर.
आणि वसंत मोरे.
आणि वसंत मोरे. हां.
ठीक आहे सर.
इथं धंगेकर म्हणून आहे, मोहोळ आहेत आणि मोरे म्हणून आहेत. ह्यामध्ये मोहोळ एक नंबरवर निवडून येणार म्हणजे येणारच. कमीत कमी पन्नास हजाराच्या पुढे येतील.
मग अ,
एकतर्फी होणार का चुरशी?
हे ना एक तर्फे नाही होणार. वंचितने वंचितला आता मोरेंनी पाठिंबा दिल्यामुळे ती मतं तिकडं डायव्हर होतील. वंचितकडे जे मतं मोरेंची निम जे आहेत तिकडे डायव्हर होतील, त्यामुळे धंगेकरची मतं कमी होणार. ॲक्च्युअली ते कमीच होतील ते. त्यामुळे वन साईड हा मो मोहोळ पन्नास ते साठ हजार नक्की एक एकशे एक टक्के येणार.
आणि भारताचं सरकार कोणा कोणाचं
बा बी जे पी येणार. कमीत कमी त्या तीनशे पन्नासच्या आसपास येतील बी जे पीवाले.
अच्छा. अ, तुम्हाला तीन उमेदवार माहिती आहेत, त्याची नाव काय सांग सांगा.
येस, रवींद्र धंगेकर, मुरलीधर मोहोळ आणि वसंत मोरे जे आहेत.
तर कशी वाटते लढत ह्यावेळेस?
अ, लढत चांगली चुरशीची होईल. ठीक आहे. अ, रवींद्र धंगेकरच वाटत आहेत की ते येऊ शकतात, कारण अ, थोडा महाराष्ट्रामध्ये जनमत विरोधी जात आहे भाजपाच्या असं दिसून येत आहे. कारण जे घोडेबाजार भाजपाने केला आहे मागच्या पाच वर्षामध्ये त्यातून असं दिसून येत आहे.
म- मोदी म्हणतात तिसरी टर्म मारणार, मग ते मारतील का तिसरी टर्म?
चारशे पार होतील.
होऊ पण शकतं, बट ते लक्ष खूप अवघड आहे चारशे पार जाणं. ठीक आहे, कारण इतकं सोपं नाही आहे. लोकांचं जनमत थोडं विरोधी होत चाललेलं आहे.
म्हणजे पुण्यात बीजेपी विरोधात लोक नाराज आहेत असं तुमचं मत आहे?
हो हो हो. पण देशामध्ये अ, येतंय बी जे पीच, त्यात काय अ, हे नाही आहे, बी जे पीच येईल, बट बदल हा हवायचा.
देशात कोणाचं सरकार हवं?
दहा वर्ष झालेले आहेत, काहीतरी बदल हवा आहे.
ठीक.